नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की involone liquidचा वापर आपल्या जनावरांमध्ये कसा करायचा किंवा याचा फायदा आपल्या जनावरांमध्ये वापरल्यामुळे काय होतो व याचा डोस काय घ्यायचा व कशासोबत आपण हे वापरू शकतो. तर मित्रांनो, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, involone liquid हे एक युटेराइन टॉनिक आहे. युटेराइन टॉनिक म्हणजे आपल्या जनावरांच्या गर्भाशयाची साफसफाई या involone liquidमुळे केली जाते, तर त्याला युटेराइन टॉनिक असे म्हटले आहे. तर हे एक आयुर्वेदिक मेडिसिन आहे, तर हे आपल्या जनावरांमध्ये आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, involone liquid हे आपण वापरण्याचा वेळ म्हणजे की आपण जनावरांमध्ये व्यायल्यानंतर लगेच झार पडण्यासाठी आपण या involone liquidचा वापर करतो. तसेच involone liquid वापरल्यामुळे आपल्या जनावरांच्या गर्भाशयाची स्वच्छता चांगल्या प्रकारे होते. तसेच काही झार असेल तर त्याचा भाग जर आपल्या जनावरांच्या गर्भाशयात राहिला असेल तर त्याची पस फॉर्मेशन होते किंवा त्या रक्त असे बाहेर पडते, म्हणजे जी काही घाण आहे ती हळूहळू बाहेर पडताना आपल्याला त्याचा वास येताना दिसतो. तर ते येऊ नये म्हणून आपण या involone liquidचा वापर करायचा आहे. म्हणजे की सर्व जी काही आपल्या जनावरांच्या गर्भाशयात जी काही घाण राहणार आहे व्याल्यानंतर ती पूर्ण स्वच्छ होते. तर मित्रांनो, याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये व्याल्यानंतर लगेच करायचा असतो. तर आपण बघतोच की जर काही असं झार आपल्या जनावरांच्या गर्भाशयात राहिला तर त्याचे पस फॉर्मेशन होते किंवा आपले जनावर गाप जायला नंतरच्या वेळेस खूप त्रास होतो, म्हणजे की जास्त वेळेस भरवावे लागते. त्यामुळे ते गाप जायलाही या आता जर आपण गर्भाशयाची स्वच्छता चांगल्या प्रकारे ठेवली तर पुढेही आपल्याला कोणती अडचण येणार नाही. तर त्यामुळे आपण या इन्व्हॉलॉनचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, involone हे एक आयुर्वेदिक मेडिसिन आहे. याच्यात आयुर्वेदिक कंटेंटने तयार झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये 5-6 प्रकारचे आयुर्वेदिक कंटेंट आहे. तसेच एक्सिपियंट आणि वॉटर सुद्धा याच्यामध्ये आहे. तर हे वापरण्याचा काळ म्हणजे की जर आपले जनावर लगे वेले असेल तर झार पडण्यासाठी तसेच गर्भाशयाची स्वच्छता होण्यासाठी हे युटेराइन टॉनिक मानले जाते. तर मित्रांनो, याचा वापरण्याचा डोस काय आहे? तर मोठ्या जनावरांमध्ये आपण पहिल्या दिवशी म्हणजे व्याल्यानंतर लगेच आपण 200 मिली देऊ शकतो व तसेच आपण 3 दिवस 100-100 मिली तोंडावाटे आपण द्यायचे आहे. तसेच मित्रांनो, लहान जनावरांमध्ये हे 100 मिली आपण देऊ शकतो, म्हणजे की शेळ्यांमध्ये हे आपण 100 मिली देऊ शकतो व तसेच पुढचे 3 दिवस आपण 50-50 मिली हे तोंडावाटे द्यायचे आहे. तर याचा वापर आपण चांगल्या प्रकारे आपल्याला याचा फायदाही होतो. हे आयुर्वेदिक असल्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या जनावरांमध्ये दिसून येत नाही. म्हणजे की हे आयुर्वेदिक मेडिसिन आहे, तसेच आपल्याला याचा वापरही चांगल्या प्रकारे होतो. तर मित्रांनो, आपण याचा वापर करतो म्हणजे की व्याल्यानंतर केल्यामुळे आपल्याला पुढच्या वेळेस जेव्हा आपले जनावर वाफ करते किंवा माझावर येते तेव्हा आपण पहिल्या वेळेस भरवल्यानंतर लगेच लागू राहण्यासाठी आपण आता जर या गर्भाशयाची स्वच्छता या इन्व्हॉलॉनद्वारे करून घेतली तर पुढच्या वेळेस आपल्याला कोणताही प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. तर मित्रांनो, हा होता आपला involone लिक्विडचा व्हिडिओ किंवा याची सर्व माहिती. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, आपला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.